रामकृष्ण हरी कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ इथे पाठीमागे आहेत दर्शन बारी नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड संपूर्ण प्रोजेक्ट मध्ये अंतर्गत स्ट्रीट लाईट्स प्लॉट डिमार्केशन प्लांटेशन आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस चला तर मग आताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट तेही अगदी माफक दरात ताजा घडामोडी पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलवरील वरील पी व्ही एल म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूज ला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन क्लिक करा माडा विधानसभा मतदारसंघातून आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असणार याची मोठी उत्सुकता जशी या मतदारसंघातील जनतेला लागून राहिली आहे तशीच उत्सुकता महाविकास आघाडीच्या समर्थकांना देखील लागून राहिल्याचं दिसून येते हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वाट्याला जाणार असल्याचं मानलं जात असून या पक्षाकडून आगामी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत आमदार बबनदादा शिंदे यांच्या विरोधात मैदानात उतरलेले संजय बाबा पोकाटे संजय पाटील घाटणेकर माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजी कांबळे कृषी अभ्यासक नितीन कापसे यांच्यासह अनेक नावे चर्चेत आहेत तर मोहिते पाटील परिवारातील शिवतेजसिंह मोहिते पाटील यांचेही नाव चर्चेत आहे मंगळवार दिनांक एक ऑक्टोंबर रोजी टेंभुर्णी येथे आयोजित महाविकास आघाडीच्या संभाव उमेद संभाव्य उमेदवार व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या बैठकीस राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह हो मोहिते पाटील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील माढाचे माजी आमदार विनायकराव पाटील काँग्रेसचे नेते दादासाहेब साठे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची युवक पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष गणेश पाटील भारतनाना पाटील यांच्यासह माढा तालुक्याच्या राजकारणात वर्षानुवर्ष आमदार भवनदादा शिंदे यांचे कट्टर विरोधक अशी ओळख असलेले अनेक नेते मंडळी उपस्थित ने होते यावेळी या मतदारसंघातून इच्छुक असलेले संजय कोकाटे काँग्रेसकडून ॲडव्होकेट मिनल ताई साठे ॲडव्होकेट बाळासाहेब पाटील आदींनी आपण उमेदवारीसाठी इच्छुक असल्याचं सांगतानाच ज्येष्ठ नेते शरद पवार विजयसिंह मोहिते पाटील यांच्या संमतीनं जो कोणी उमेदवार देतील विजयासाठी एक दिलानं काम करू अशी ग्वाही संजय मामा कोकाटे यांच्यासह इच्छुक उमेदवारीने दिली आहे तर सिंह शिंदे हे जर तुतारीचे उमेदवार असतील तर स्वतः शरद पवार राहुल गांधी जरी प्रचाराला आले तरी या मतदारसंघातील जनता त्यांचा ऐकणार नाही अशी परिस्थिती असल्याचं संजय कोकाटे यांनी नमूद केलं आहे महाविकास आघाडीच्या या निर्धार मेळाव्यास माढा पंढरपूर आणि माळशिरस तालुक्यातून महाविकास आघाडीचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचं दिसून आलं या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना माढा मतदार संघातील जनतेच्या भावना मांडताना पहा काय म्हणाले संजय बाबा कोकाटे कार्यकर्ता मेळाव्यासाठी या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरस्थान या राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजय सिंह जी मोहिते पाटील साहेब सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक गुरु बैरम काका साठे साहेब माळा लोकसभेचे लोकप्रिय खासदार आदरणीय दैरसिंग भैया मोहिते पाटील साहेब युवक राष्ट्रवादीचे अध्यक्ष आमचे मित्र आदरणीय गणेशदादा पाटील साहेब या तालुक्याचे माजी आमदार विनायकरावजी पाटील साहेब व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळी आणि खास करून या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदाच शिंदे कुटुंबातील एखादा सदस्य सर्व विरोधी पक्षाच्या व्यासपीठावरती आलेले ते आमचे धनराजदा भरत नाना, नाना संजय पाटील घाटणेकरजी रवी पाटीलजी साहेब सर्व सन्माननीय व्यासपीठ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे काँग्रेसचे सर्व नेते मंडळी कार्यकर्ते पत्रकार बंधू गेले खर तर आज विधानसभेची निवडणूक लागायला पाहिजे होती कारण गेल्या वेळेस चार तारीख फॉर्म भरायचा शेवटचा दिवस होता आणि एकवीस ऑक्टोबर हे मतदान होतं पण अजून निवडणूक जाहीर झालेली नाही कदाचित दसऱ्याच्या आसपास ती निवडणूक जाहीर होईल लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत आपल्या लो तालुक्यामध्ये विधानसभेच असं काही जास्त वारं होत असं नाही परंतु साडे हजार मताच लीड आलं आणि या मतदारसंघामध्ये निवडणुकीचं वारं जोरात व्हायला लागलं अनेक आमचे सहकारी सगळे त्या ठिकाणी आम्ही सगळेजण इच्छुक झालो आणि मग कुठेतरी जनतेमध्ये चर्चा व्हायला लागली कि विरोधक कधी संधी आली की घेत नाही पायात पाय घालतात आणि मग आम्ही एकोणतीसच्या कार्यक्रमाची बैठक होती अकलोजला आणि त्या दिवशी येता येता आम्ही सगळ्यांनी मंदिरामध्ये बसलो खर तर आमच्यात काही मतभेद नव्हते परंतु प्रतिस्पर्धी उमेदवारीमध्ये असल्यामुळं मी किती चागल आणि ती किती कदाचित काहीतरी कमी का का जास्त होत असेल ते सुद्धा या पुढं करायचं नाही आणि पाठीमाग काय झालं ते कुणी काढायचं नाही प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीनं उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करायचा असं ठरलं आणि त्याची चर्चा तालुकाभर झाली आणि मग हे कुठेतरी माणसात आणावं म्हणून आज हा कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केलेला आहे काल खर तर मला बैया बरंच बरच काम होत माझ्याकडे का काही कुठली यंत्रणा नाही मला सगळं बोलावं लागत स्वयंपाक करणाऱ्या बायका आहेत का बोकड का। कोण काम होणार आहे बाकीचं वाढायचं कोण बघणार हे सगळं बघायचं पण फोनच बंद नव्हते काल की या दा दा ला ला काल सकाळी वरती ब्रेकिंग न्यूज आली आमदार बबनदादा शिंदे पवार साहेबांना भेटले आणि मग लोकांनी विचारायला सुरू केलं आपल्या मेळाव्याचं काय आता बबनदादाला तिकीट मिळणार आहे म्हणजे जवळ जवळ फायनल झाले असं झालं आमच्या दिवसभर एकच काम करावं लागत होत की असं काय होत नाही बाबा असं काय होत नाही बाबा असं काय होत नाही बाबा आता ही झाली श्रेष्ठीची बाजू परंतु आपल्या सगळ्यांना स्टेजवरच्या मंडळीन आम्हाला वाईट वाटत कि सहा वेळा या तालुक्याचं प्रतिनिधित्व करणाऱ्या माणसाला दररोज कुणाच्या तरी जाऊन पाया पडावं लागत हा या तालुक्यातल्या जनतेचा अपमान आहे खर तर सहा वेळा एखादा लोकप्रतिनिधी जर तेवढून आलेला असेल तेवढं त्या जनतेने त्यांना प्रेम दिलं असेल तर वरिष्ठ नेते मंडळीने सुद्धा त्यांना त्या ते ठिकाणी तेवढं प्रेम दिलं पाहिजे आणि मागच्याच आठवड्यामध्ये आम्ही मंदिरामध्ये बसलो त्याची चर्चा या राज्याच्या उपमुख्यमंत्री अजित पवारांना करावी लागली त्यांनी भाषणामध्ये सांगितलं होत की ही सगळी हरवलेली लोक आहेत हे सूर हरवलेली लोक आहेत लाद घालली पाणी काढेल त्याच्यावरती बोलताना मी सांगितलं होतं अजित दादा तुम्ही पंधरा दिवस थांबा तुम्हाला हे दादा कसे आहेत ते कळतील पण सुदैवानं पंधरा दिवस काय थांबावं लागलं नाही सहाव्या सातव्या दिवशीच त्यांना कळलं की ते ते बाजू घेऊन साहेबांकडे केले आता त्यांना घ्यायचं का नाही घ्यायचं हे आदरणीय विजयदादा नैरेशील भैया महिराम काका साठे हरळ बापूने तर मला सकाळीच फोन करून सांगितलं की मला बळच उठवून नेलो त्यामुळे बापू सुद्धा आपल्याच बाजूने गाठणी करत टेन्शन घेऊन आपल्याच हे सगळं मंडळी बघतील पण बबनदाचा इतिहास असा आहे की विनायकरावजी पाटील आमदार असताना त्यांनी त्यांना सभापती केली त्यांना दगा देऊन आदरणीय विजयदादाकडे दे गेले विजयदा त्यांना आमदार केलं त्यांना दगा दिला पवार साहेबांकडे गेले पवारसाहेबांकडं कारखाने सगळं काढलं त्यांना दगा का दिला दादाकडे गेले आणि रात्री अपरात्री भाजप सेनेकडे जात होते ते वेगळं दिवसाचं वेगळं रात्रीच वेगळं आणि मग आता पुन्हा एकदा आपलं पोरग काय निवडून येत नाही भा काय झालंय हे सगळ्या कारखानदाराचे चिडबाय फिरतायत दोन दोन चिडबाई या काका गावात गा राहिला आता द्यायचं तर नाहीच पण लोक त्यांना म्हणते काय बी करा तुतारी आता लोकांना माहित आहे की ह्यांना मत द्यायचं नाही ह्यांना तुतारी घ्या म्हणायचं आम्ही सांगितलं होतं का नाही ते चिडबाई त्यांना रिपोर्ट देते की लोकांचं मत आहे तुतारी घ्या आणि म्हणून हे वारंवार वारंवार त्या वार वार ठिकाणी प्रयत्न करते आता सुप्रिया ताई अशा बोलत असतात सगळ्या अजितदादा अशाच बोलतात सगळ्यात जास्त लोकांना मनावर घेतले लोकांनी सुप्रिया ताईच ते खूप आमचे जिवाळ्याचे संबंध आहेत वगैरे वगैरे म्हटले आता त्याची मागची स्टोरी कुणालाच माहीत नसली तरी मी सांगते मागच्या आठवड्यामध्ये सुप्रिया ताई भोर वेल्ल्यांच्या दौऱ्यावरती गेल्या होत्या धनराजदा मान हलवली म्हणजे त्यांना पण माहिती त्या दौऱ्यामध्ये आपल्या आमदार साहेबांच्या कन्या त्यांना भेटल्या आणि त्यांनी सांगितलं की आदरणीय पवार साहेबांना ज्यावेळेस सगळी लोक सोडून जात होती त्यावेळेस आपण खंबीरपणे त्या ठिकाणी उभा राहिला आणि माझ्या वडिलांचं वय माझ्या वडिलांच आरोग्य बघता काहीतरी करावं साहेब आम्हाला काय त्या ठिकाणी रिस्पॉन्स देत नाहीत एक दोन मिनटं बोलतायत आणि काळजी घ्या म्हणतायत ताई साहेब काही करा त्यांच्या गळ्यात पडून रडल्या आणि मग ताई सुप्रिया ताईंनी साहेबांना वेळ द्यायला सांगितलं हे किती जणांना माहित आहे मला माहित नाही आणि म्हणून सुप्रिया ताई था, तशा बोलल्या सुप्रिया ताईकडे जरी आपल्यातला कुणी एखादा इच्छुक गेला तर त्या म्हणतात विजय जावा जयंत पाटलांकडे जावा साहेबांकडे जावा माझ्याकडं कुणीही उमेदवारी मागण्यासाठी येऊ नका परंतु एक भगिनी एक पाटलांचं असणार यातून त्यांची ती भाषा आणि त्यांनी जे कालची प्रतिक्रिया आहे कार्यकर्त्यांनी अजिबात मनावर घेऊ नये या साखर कारखानदारांना आमदारकी कशासाठी पाहिजे आम्ही सगळ्यांना सांगतो की कारखानदार आमदार म्हणून आता स्पर्धा लागली पस्तीसशे रुपये देतो बबन दादाने सांगितलं एक जास्त देतो अभिजीदा सांगितलं दोन जास्त देतो मी तर म्हटलं की मार्केट यार्ड मध्ये निलाव असतो असाच निलाव लावू आपण समोरासमोर त्यांना बोलवू दोघांना आणि आपण बोली करायला लावू अभिजी म्हणले सदोद्दीशे बबनदादाने म्हणायचं सदोद्दीशे येईल अभिजी दहा रुपये वाढ वाढले दहा रुपये वाढवायचे हे सगळं निवडणुकीच्या तोंडावर चाललेलं आहे पण ह्या सगळ्यांना चार हजार कितीने, कितीने मात्र बिगर, बिगर कारखानदार आमदार पाहिजे आता तुम्हाला दूध आहे दूध करायचं आणि बिगर कारखानदार आमदार झाला की काटा आणणार नाही साखर शेतकऱ्यांना माझी विनंती आहे या कारखानदारांना स्पर्धा करू द्या पण काट्याची स्पर्धा करणार नाही यासाठी मात्र बिगर कारखानदार आमदार पाहिजे यांना यांची कृष्ण कृत्य जाखण्यासाठी आमदारकी पाहिजे जनतेच्या कामाचं काही देणं गेलं नाही <laughs> काका साहेब आपण अध्यक्ष आहात दोन हजार एकोणीस ची विधानसभा निवडणूक लढवली पंचवीस हजार पडतील मत म्हणायचे आसपास मला मत पडतील पण एक माझ्या डोक्यात होत की या अगोदरच्या उमेदवारांनी निवडणूक झाल्यानंतर पराभूत झाल्यानंतर जेवढं लक्ष द्यायला पाहिजे तेवढं लक्ष दिलं नव्हतं आणि लोकांची अपेक्षा होती की पडलेल्या माणसाने सुद्धा कोणा संपर्कात राहावावं मी माझ्या परीनं त्या ठिकाणी पाच वर्ष संपर्कात राहण्याचा प्रयत्न केला या ठिकाणी मला कुठलीही संविधानिक जबाबदारी नसताना सुद्धा आज आपण ज्या कार्यालयाच्या समोर ज्या रस्त्याने आला तो रस्ता तीस चाळीस कोटी रुपयाचा रस्ता मी तीन चार वर्ष भांडूप तो तयार करून घेतला ज्या विनायकराव पाटलांनी सिनेमाडाचं पाणी या तालुक्याला आणलं त्याच्यावरती तीस वर्ष ज्यांनी राजकारण केलं त्यांनी त्या माडात काहीच केलं नाही छत्तीस किलोमीटर लाईनिंग जे आज झालेलं आहे ते संजय कोकटे यांनी गिरीश महाजन यांच्याकडं ते काम मंजूर करून घेतलंय आणि म्हणून आज छत्तीस किलोमीटर पैकी वीस पंचवीस किलोमीटर लायनिंग पूर्ण झाले त्या ठिकाणी मुडली एम आय डी ची प्रशासकीय मान्यता मी घेतली सरकार बदललं अजितदाचा अर्थमंत्री झाल्यावर बोबंदाने ते थांबवलं कारण त्यांना माहीत होत की तीस वर्षात आपण हे केलं नाही आणि जर संजय कोकाट्यासारख्या माणसानी केलं तर आपली बदनामी होईल आता बोर्ड लागलेत मला काल एका सामान्य माणसाचा फोन की बाबा बदांनी मेमाडीशी मंजूर केली अशा प्रकारचे बोर्ड लावले पण परंतु जनता एवढी खोळी नाही आज माडा तालुक्याच्या माडा विधानसभा मतदारसंघामधन एक रस्ता सिग्नापूर दूर जातो खासदार साहेब आणि दादा कालच्या अधिवेशनाच्या काळातच जाणार होतो आम्ही पण दादा मला वाटतं नारायणपूरला त्या ठिकाणी गेल्यामुळे त्यांना यायला उशीर झाला तो रस्ता सुद्धा भारत मालामध्ये समावेश करण्याचं मी काम केलंय सामाजिक कामामध्ये जर तुम्ही म्हणाल संपर्क हा सामाजिक कामात ठेवायचा असतो अध्यक्ष महोदय मी साडेचार हजार अभिषेक जसं एका बुथ मधनं टेन युथ करतात तसं मी एका बुथ मधनं दहा जोड्या आणून त्या ठिकाणी त्यांच्या अभिषेक करून त्यांना सन्मानित करून एक संपर्क साधन केलेलं आहे संजय गांधी अध्यक्ष असताना दहा ते अकरा हजार नवीन लोकांना मी त्या ठिकाणी सुरू केलेली आहे आज मुस्लिम बांधव आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर दिसतो सगळ्या तुतारीच्या मागा आहे पण तुतारीमध्ये मी असावा असं त्यांना वाटत त्याच कारण गेली अकरा बारा वर्ष सातत्यानं मी जसं आपल्याला ते शिरकुंबा प्यायला बोलवतात त्या प्रमाणामध्ये आपण त्यांना दिवाळीला बोलवत नाही हे माझ्या लक्षात आल्यानंतर मी त्यांना दर दिवाळीला बोलवायला सुरू झालं आणि गेल्या वेळेस त्यांनी मला मतं दिली नव्हती त्यांनी तोंडाने सांगितलं की बाबा तुम्ही आमच्यापेक्षा वेगळ्या चिन्हांना आहात त्यामुळे जरी तुमचं आमचं प्रेम असलं तरी आम्ही तुम्हाला मतं देणार नाही परंतु मला मतं दिली नाहीत म्हणून आमच्यातलं नातं कधी कमी झालं नाही या सगळ्या गोष्टी मी माझ्या वतीनं करण्याचा प्रयत्न केलेला आहे शेवटपर्यंत मला तिकीट मिळावं हा प्रयत्न करणारच आहे आमच्या सहकार्याला कोणालाही मिळालं तर तेवढ्याच प्रामाणिकपणे मी त्यांचं काम करणार आहे आणि मी सगळ्यांच्या समक्ष सांगतो की मला तिकीट नाही मिळालं तर मी अपक्ष उभा राहणार नाही <laughs> पण सगळ्यांनी जर ही भूमिका ठेवली आणि माझी आदरणीय दादा काकांना विनंती की ही सगळी मंडळी तुम्ही अगदी शेवटच्या दिवशी फॉर्म भरण्यापर्यंत गेला तरी ह्या काय नाव येणार नाही आणि जोपर्यंत ह्या सात मतन नाव पुढे येत नाही हे सात चालते तोपर्यंत बघ दादा अभिजित दाबा पवार साहेबाला भेटत राहणार आणि कदाचित आणि कदाचित ह्या सगळ्या मंडळीला आम्हाला असं बोलायची वेळ येईल की संजय आता नाव हा कार्यक्रम असताना खर तर मला जनतेकडनं ऐकायचं होतं जनतेने हे म्हणायला पाहिजे होत कुणीतरी कि तुम्ही सात जण बसून एक नाव ठरवू शकत नाही तुम्ही प्रत्येक वेळी दुसऱ्यावरती ढकलता नाही नाव घ्यावं धरेशिंद यांनी नाव घ्यावं पवार साहेबांनी नाव घ्यावं आणि आम्ही मात्र सातचे सहा सहाचे पाच पाच दोन दोन चा चार एक करायला तयार नाही प्रत्येकाला वाटत नाव घेतील आणि जर तर तुम्हाला सांगतो विजयदादा आणि जिल्हाध्यक्ष त्यांना डोकी मोजायचे कोण निष्ठावंत कोण कसला कोण हे परत बघायचंय पण जर सरकार आणायचं असेल आणि तुम्ही सात मंडळी जर एका विचारांना येऊ शकत नसाल तर मग मत मात्र सुद्धा अडचण होती माझी इथल्या श्रेष्ठींना विनंती आहे माझी तुम्हाला सगळ्यांना परवानगी आहे माझ नाव नाही तरी चालेल पण तुम्ही आता जास्त दिवस कारण गेले वर्ष मला माहित आहे तीन तारखेला संध्याकाळी माझं नाव आलं चार तारखेला सकाळी शेवटचा फॉर्म भरायचा दिवस असताना सुद्धा मला लय ना आयसारखी एकत्र करायचे कोण करत नाही या तालुक्यात आद्यापर्यंत कुणीही प्रयोग केलेला नाही वारंवार फसवणूक मी कायम प्रयोग करतो सगळ्यांना एका एखाद्याला आणतो पण पुन्हा त्यातले दोन चार हि गेले दोन चार रुसून गेले पुन्हा नीट करायला गेलं या सगळ्यामध्ये गोपनदाचा पुन्हा एकदा फायदा झाला आणि हा फायदा करायचा नसेल मी भले दोन हजार बावीस मध्ये सगळ्यांना विचारत होतो की बाबांनो आज काढा माझ्यापेक्षा दुसरा कोण चांगला असला तर त्याचं नाव आज घ्या मी तो त्याच्या पाठीमागे यायला तयार आहे आणि जर तुम्ही आज नाव ठरवणार नसाल तर मी पुन्हा उद्या चार पैसे खर्च करणार समाजात राहण्यासाठी मी थांबणार नाही पण आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने साक्षीनं सांगतो की मी जरी गेली सातत्यानं पाच वर्ष प्रयत्न करत असलो मी आमदार होण्यापेक्षा पवनदादाचा पराभव होणं महत्वाचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही जी कुठली ही बोळी घ्या ती मी घ्यायला तयार आहे परंतु तुम्ही पण आता सगळ्या मंडळीने आम्हाला खेळवायचं काम करू नये आपण सर्जरी करावी काकासाहेब आपण सर्जरी करावी काय काय यातला कुठलाही एक माणूस कितीही मोठा असू द्या स्वतःच्या जीवावर आमदार होण्या कुठलाही म्हणल्यानंतर त्यात सगळे आले आणि मी तुम्हाला सांगतो की ह्याच्या प्रवाहाच्या बाहेर गेल्यानंतर ठार काहीतरी कुणाचं होईल असंही नाही त्यामुळं माझी विनंती आहे की तुम्ही आता काहीतरी निर्णय घ्या कारण जोपर्यंत आता फिरायचं म्हणलं तर काय होतंय प्रत्येकाला मानणारा एखादा एखादा कार्यकर्ता त्या गावात असतो मग शिवानंदाचा कार्यकर्त्याने म्हणायचं बाबाच्या महाग कसं जाऊ धनाजा कार्यकर्त्याने म्हणायचं बाबाच्या महाग कसं जाऊ शिवबाबाला मानणाऱ्या कार्यकर्त्यांनी म्हणायचं आम्ही कशाला जाऊ भारत नानाला कार्यकर्त्यांनी मी कशाला जाऊ आणि ह्याच्यामध्ये आज त्या ठिकाणी आपल्याला गावभेड दौरे करता येत नाहीत आणि दुसरं कारण गावभेड दौरा आम्ही आमच्या मागे चार चर्चेत पाहिजे बाकीच्या जे आहेत करण्यात मला माहित नाही आपण ज्याच्याकडे जाऊन भेटत त्याला लगेच पाठीमागणं गाठलं जातं तुझी काय अडचण आहे तुला काय पाहिजे हे सगळं विचारलं जात ज्या विकासाचा आभास या तालुक्यामध्ये निर्माण केलेला आहे तुम्हाला एकच छोट उदाहरण सांगतो तीस किलोमीटर तीस वर्षापासून आहे चार किलोमीटर बॅक बॅकवॉटर आहे तीस वर्षातल्या पंचवीस तीस पंचवीस वर्ष सत्ता आहे अजून ते बोरणीला प्यायला पाणी नाही त्याच्यापेक्षा सांगायची गरज आहे असं मला वाटत नाही अकलूजला दवाखाने नसते तर किती माणसं गेली असली माहीत नाही इंदाप मध्ये रस्ता खराब मुद्दाम ठेवला होता दोन चार वर्ष अकलूजची आवड जवळ कमी व्हावी त्याच्यात काय तपासणी असते ती कालच उदाहरण सांगतो आमचे पाहुणेच आहे रमेश पाटलांचे वडील त्या ठिकाणी मध्ये गेले मोहळचा उड्डाण पूल टेंबोर्णीचा रस्ता आणि आडेगावचा उड्डाणपूल हे तीन कामं एका वर मध्ये होते तिथल्या कुठल्या तरी कार्यकर्त्यांनी सांगितलं की हा इथं पूल नको आमचे गाळे जात आहेत आमचं हॉटेल जात आहे आणि तो मंजूर असलेला वरकॉर्डर झालेला पूल झाला नाही पन्नास जीव त्या ठिकाणी अगोदर गेले होते आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या माडा विधानसभा अध्यक्षांच्या वडिलांचा जीव त्या ठिकाणी तो गेला तर असं हे सगळं ह्या करमाडा चौकामध्ये अकलू चौकामध्ये रस्त्याच्या बाबतीमध्ये सगळं मधला डिवायडर काढून टाकला गटर काढून टाकला टाकली सगळी या ठिकाणी फक्त आणि फक्त चेलेचा पाट्या जपायचं आणि स्वतःच काम करायचं चा, एवढंच चाललेलं असतं आणि आता या सगळ्यावर तिकडे जो माणूस स्वतःच्या भावाला गेली बारा वनवासात जाऊन बसलेल्या भावाला दहा किलोमीटर जाऊन आणू शकत नाही स्वतःच्या पुतण्याचं समाधान करू शकत नाही तो माणूस तुमचं आमचं समाधान काय करणार एवढंच मला तुम्हाला विचारायचं खर तर तुम्ही सगळ्यांनी तुम्ही सगळ्यांनी काहीतरी बोलायला पाहिजे होतं पण तुम्ही कुणी न बोलल्यामुळं तुमचं सगळं हिथल्याच सगळं सगळंच मला बोलावं लागलं या कार्यक्रमाचा उद्देश दादा आणि काकासाहेब बबन दादाला या पक्षामध्ये कोणीही मान्य करणार नाही आणि जर तुतारेचा पराभव या माडा विधानसभा मतदारसंघात व्हायचा असेल व्हायचा असेल रणजित शिंदेला उमेदवारी द्या त्याला राहुल गांधी येऊ द्या पवार साहेब येऊ द्या कुठलंही तिकीट द्या कुठलाही नेता शकत नाही आणि काल दुर्दैवानं मला सांगायला लाज वाटते की सगळ्या ग्रुप वरती आपल्या नेते आदरणीय ने पवार साहेबांना वाईट वाईट बोललं गेलं हा सगळा मेसेज आपण आदरणीय पवार साहेबांपर्यंत पोहोचवला पाहिजे कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सगळीकडे हवा असली तरी हि तर त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी होत म्हणून तुम्हाला आम्हाला या ठिकाणी एवढं लीड अपेक्षित नसताना पहिल्या तुम्हाला सुद्धा अपेक्षित नव्हतं पण या, या मतदारसंघातून शिंदे बदलूची नाराजी त्यांनी केलेल्या अत्याचाराची चर्चा सातत्यानं गेल्या तीन चार वर्षात झाल्यामुळं या लोकांना तुतारीला जरी त्यांना चिन्ह दिलं तरी मतदान करू वाटणार नाही आणि रात्री दीड दीड वाजता मला या कायकाचे फोन आले की बाबा झोप येणार मी मात्र काल सकाळपासून सांगत होतो की पवार साहेब आहेत दड इकडचा बी नाही धड तिकडचा बी नाही असं करून ठेवतील आता मला सांगा अजितदादा देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेकड बवनदा बद्दल काय झालं असेल आपण पवार साहेब देणार नाही हे आम्हाला माहित आहे आता त्यांच्या काय झालं म्हणजे तुम्ही त्याची काळजी करू नका त्यांचे कार्यकर्ते ग्रुपवर टाकतात फटाकड्या आप उडवतात आपल्यामध्ये काहीतरी नैराश्य आणायचं या दृष्टीनं ही सगळी मंडळी काम करत आणि अजून सांगतो दादा मला जर तिकीट दिलं तर तिकडं असणारी रयत क्रांती असेल रासप असेल म्हणजे मी गेल्या पाच वर्षामध्ये सगळ्या संघटना मार्केट कमिटीची निवडणूक लढवायचा असो किंवा छोटा कार्यक्रम असो माडा तालुक्यामध्ये बबनदादा समर्थक आणि बबनदादा विरोधक दोनच पक्ष आहेत मग बाकीच्या बबनदादाचे समर्थक त्यांच्या पक्षात आणि जेवढे पक्ष आहेत तालुक्यात महाराष्ट्रात त्याच्यात सगळ्या शाखा माढा तालुक्यात येत्या आणि ह्या सगळ्यांचे अध्यक्ष सुद्धा बबनदादा विरोधक आहे आणि ही सगळी मंडळी माझ्या बरोबर वर आहे हे सगळं चांगलं सगळं सांगितल्यानंतर घ्याल तो मला मान्य असेल आणि आपण आता तुमच्या सात नका तुम्ही तुम्हाला योग्य वाटेल त्या माणसाचं नाव घ्या ही माझ्या वतीनं माझ्या एकट्याप्रती आपल्या सगळ्यांना परवानगी देतो आणि माननीय अध्यक्षांना विनंती करतो की जनभावना जी आहे ती आपण पक्षाध्यक्षाकडे कळवावे आम्हाला माहित आहे की तुम्ही तिकीट देणार नाही परंतु आपल्या सुद्धा त्यांना वारंवार देऊ नये आम्ही काय सांगत नाही पण तुम्ही हा आमचा त्या ठिकाणी कळवावा एवढी आग्रहाची विनंती करतो खरंतर माझं खूप लांबलं आपल्या सगळ्यांना सांगतो की पाहुणचार करणं हा माझा संस्कार आहे शिवस्वराज्य यात्रा आली होती त्यावेळेस शिवबा मला म्हणले कसं कसं करायचं म्हणलं तुम्ही बाकी काय करायचं ते मी लोकांना जेवायला घालतो आणि आज सुद्धा सगळ्यांनी जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे थोडा वेळ लागला दोन पंक्ती तीन पंक्ती कारण दादाला सुद्धा मी आलेल्या विचारलं दादा तुम्ही खाऊन आला ना कारण कालच त्यांना सांगून आणतो परवा दिवस की थोडंच काहीतरी खाऊन या सगळ्यांना इथे जेवाय घालणार आहे तुम्ही पण सगळ्यांनी जेवणाचा आस्वाद घ्यावा एवढीच नम्रतेची कळकळीची विनंती करतो आणि इथेच थांबतो जय हिंद जय